नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आमदार उत्तमराव जानकर, तुमचं राजकीय अस्तित्व आता संपलं आहे, त्यामुळे तुम्ही मुद्द्यावरची लढाई गुद्द्यावरती करताय. जनतेची कामं करा तरच जनता तुमच्या पाठीशी राहील, नाहीतर मोहिते पाटलांच्या दारात जसं काळं कुत्रं देखील उभारत नाही तशीच अवस्था तुमची देखील होईल. lokpriy damdar aarogydut माजी आमदार राम सातपुते यांच्याच काय, पण त्यांच्या कार्यकर्त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी देखील या तालुक्यातील जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशा कठोर शब्दात भाजपा युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष shivraj pukale यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्ते, बारामती झटक्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता दिवसावर jilha parishad panchayat samiti आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आता माळशिरस तालुक्यामध्ये दिवसेंदिवस उत्सुकताही वाढत चाललेली आहे, कारण भारतीय जनता पार्टीचं जे आहे ते अनेक पक्षप्रवेश होत आहेत. त्याच्यामुळं माजी आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळं जे विरोधी गटातील आहेत त्यांच्या पायाखालची वाळू सरकत चाललेली आहे. आता ह्या jilha parishad पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्यासोबत खऱ्या अर्थानं ज्यांनी पिलीव पंचक्रोशीमध्ये ज्यांना जलनायक म्हणून संबोधलं जातं आणि त्यांनी सध्या ते भाजपा युवा मोर्चाचे माजी जिल्हा युवा अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की सध्याची jilha parishad पंचायत समितीची काय भूमिका आहे, रणनीती. नमस्ते, तुमचं shivraj pukale, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, ह्या भारतीय जनता पार्टीनं आता हे jilha parishad पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये नेमकी कशी रणनीती काय आहे?
आता माळशिरस तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांना 1,08,000 मतं मिळाली. 1,08,000 मताच्या नंतर प्रत्येक गावातून अनेक पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये झालेले आहेत. सर्वसामान्य नागरिक असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर मोहिते पाटलांचे कार्यकर्ते असतील, उत्तमराव जानकरांचे कार्यकर्ते असतील, यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर रामभाऊ सातपुते यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून, भारतीय जनता पार्टीच्या कार्यावरती विश्वास ठेवून प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदवर आणि येणाऱ्या पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार हे आता फिक्स झालेलं आहे.
आता मला सांगा, तुम्ही अनेक पक्षप्रवेश केलेत, भाजपची ताकद वाढते, मग आमदार राम सातपुते यांच्यावर जी काय जहरी टीका केली जाते, त्यांना टार्गेट केलं जातंय, खरं नेमकं काय प्रकार आहे खरं?
माळशिरस तालुक्यामध्ये आता विरोधकांना दिसायला लागले की पंचायत समितीवरती आता भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे.
आणि आपलं राजकीय अस्तित्व कुठंतरी हरवून जायला लागले. जसं की काल उत्तमराव जानकरांची मुलाखत मी ऐकली की त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की आमचं राजकारण संपवायला राम सातपुते इथं आलेच, म्हणजे राम सातपुते संपले पाहिजेत. मग राम सातपुतेंनी काय तुमचं केलंय? सर्वसामान्य माणसाला एखादा माणूस मृत्यूशय्येवरती बसलेला असताना राम सातपुते साहेबांना कळाल्यानंतर ते त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतात. 10 लाख, 20 लाख, 50 लाख किती खर्च येऊ द्या, त्या माणसाला व्यवस्थित करतायत, ते स्टेबल करतायत आणि परत ती लोक रामभाऊ सातपुतेंच्या नेतृत्वाने काम करायला चालू करतील. मग ह्यांचं राजकारणाचं आता अस्तित्व संपायला लागलं. मग लोकांची कामं करून करायची ह्यांना माहिती नाही, मोहिते पाटलांना पण माहिती नाही आणि जानकरांना पण माहिती नाही. जानकरांचा आजपर्यंत एकच उद्योग आहे, मोहितेला शिव्या द्यायच्या आणि रात्री सेटलमेंट करायची आणि राजकारण करायचं, असा त्यांचा उद्योग होता. आणि मग आता राम सातपुते साहेब काम करायला लागलेत, मग मोहिते पाटलांना पण काम करणं जुळत नाही आणि जानकरांना पण काम करणं जुळत नाही. त्यांचं म्हणणं काय आहे की ही तालुक्यातली जनता फक्त आमच्या दारामध्ये हेलपाट ह्यांनी घातलं पाहिजे. मग रामभाऊ सातपुतेंकडे तसं नाही, माणूस गेला का त्याचं कामच झालं पाहिजे असा विषय आहे. मग ह्यांच्या ज्यानं काम करणं होत नाही, मग ह्यांचं तर राजकारण टिकवायचं तर कसं टिकलं पाहिजे, तर राम सातपुते संपला पाहिजे. मग राम सातपुते संपला का मग आपलं ऑटोमॅटिक दुकानदारी चालते. म्हणजे ह्यांना सर्वसामान्य माणसाचं काय घेणं देणं नाही, लोकांची कामं करायची काय देणं घेणं नाही, फक्त आपलं राजकारण टिकलं पाहिजे म्हणून राम सातपुते संपले पाहिजेत म्हणून टार्गेट केलं जातं.
आता ते राम सातपुतेंवर नेमकं खालच्या पातळीवरची जी टीका केली त्याबद्दलच्या तुमच्या काय भावना आहेत काय?
आता ते उत्तमराव जानकरांना लोकांनी आमदार केले, भले मोहिते पाटलाच्या पाया पडून का होईना, परंतु आमदार केल्यानंतर त्यांनी काय करायला पाहिजे होतं की लोकांच्या समस्या जाणून घ्यायला पाहिजे. आता फलटणचं शेजारच्या आपल्या फलटणचे आमदार बघा सचिन पाटील, तिथं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या मार्गदर्शनाखाली ते रोज लोकांच्या दारात जातात. शासन आपल्या दारी म्हणून त्यांनी रोज गावोगावी फिरून लोकांच्या काय समस्या त्या गावात जाऊन सोडवत आहे. म्हणजे ते तसं काम करायचं राहिलं आणि मारतो, जोडतो, पोलीस स्टेशन पेटवतो, ह्याव करतो त्याव करतो, कपडे फाडतो, असली भाषा फक्त वापरायची आणि लोकांमध्ये फक्त संभ्रम निर्माण करायचा. मागं सुद्धा त्यांनी एकदा तहसीलदाराला मारहाण केली होती, त्यांनी स्वतः केली नव्हती, त्यांनी असंच कार्यकर्त्यांना भडकून तहसीलदारांना मारहाण करायला लावली. आज त्या कार्यकर्त्यांची अवस्था जर बघितली तर ज्याला खरोखरची जानकरांच्या पाठीमागं फिरतेत, मोहितेंच्या पाठीमागं फिरतेत, त्या कार्यकर्त्यांना माझी तर खरं विनंती आहे की तुम्ही फक्त एकदा तहसीलदार मारहाण प्रकरणातली जी कार्यकर्ते आहेत, त्या लोकांची फक्त आजची अवस्था काय बघा. पदरच्या पैशानं लोकांच्या बांधावर कामाला जाऊन ती लोक तारखेला जातील.
ही तारखेला सुद्धा त्यांना सहकार्य करत नाहीत. म्हणजे आज त्यांच्या जीवावरती आमदार झाले परंतु त्यांना सुद्धा सहकार्य करत नाहीत. आणि आता कार्यकर्त्याची माती पिडवून त्यांना पोलीस स्टेशन पेटवायचं आहे आणि पोलीस स्टेशन पेटवून अजून काय 10-20 कार्यकर्त्यांचं, 5-50 कार्यकर्त्यांचं वाटोळं करायचं. म्हणून त्या कार्यकर्त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की बाबांनो, अशा लोकांपासून सावध राहा, लांब राहा आणि खरोखर जे लोकांसाठी काम करतोय त्या माणसाच्या पाठीमागं आज राम सातपुते साहेबाच्या पाठीमागं खरं तर उभं राहिलं पाहिजे. आज आमदार असून अशी भाषा करते माझी तर खरं तर मी सगळ्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला विनंती करतो की आज राम सातपुते साहेबांनी काय केलं, म्हणजे ज्या भागात रस्ता नव्हता तिथं रस्ता केला, ज्या भागामध्ये लाईट नव्हती त्या ठिकाणी लाईट नेली, जिथं डीपी जळत होता तिथं आजपर्यंत 50,000 दिल्याशिवाय डीपी बसत नव्हता, परंतु राम सातपुते साहेबांच्या इथल्या एंट्रीपासून एका फोनवर 24 तासाच्या 8 डीपी बसवला जातोय. एवढं सगळं होत असताना फक्त त्या माणसाला यांचं राजकारण संपायला लागले म्हणून टार्गेट केलं जातंय. म्हणून तालुक्यातल्या जनतेनं खरं तर रामभाऊ सातपुतेंच्या आज पाठीमागे उभा राहायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही कार्यकर्ता म्हणून तुमच्या या अर्वाच्य भाषेबद्दलची काय भावना आहे?
माझी तर खरं विनंती आहे, म्हणजे प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की पहिल्यांदा अशा माणसाचा बंदोबस्त करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून पहिल्यांदा ह्यांना आत टाका. कारण अशा प्रवृत्ती समाजामध्ये जर राहिल्या तर समाजातल्या लोकांची माती भडकून ती लोक समाजामध्ये विघातक कृत्य करायला होतील. आणि माझा उत्तमराव जानकरांना या माध्यमातून एक इशारा की जर तुमच्यात तुम्ही आतापर्यंत अनेक वेळा तोडतो, मारतो, जोडतो, कपडे फाडतो अशी भाषा केलेली आहे आणि तुम्ही palakamantri ला सुद्धा तुम्ही म्हणला की मला पैसे द्या आणि मग तुमच्यावर बोलत नाही, म्हणजे अशी प्रवृत्ती यांची आहे. आणि म्हणून त्यांना एक इशारा देतो की या तालुक्यामध्ये राम सातपुते साहेबांना तुम्ही जे बोलताय की कपडे फाडतो, या करतो, तुम्ही अनेक वेळा बोललाय, परंतु या माध्यमातून तुम्हाला इशारा देतो, तुमच्यात जर खरी हिंमत असेल राम सातपुते साहेब सोडा, राम सातपुते साहेबाच्या कार्यकर्त्याच्या जरी केसाला धक्का लागला या तालुक्यातली जनता तुम्हाला काय तुमची जागा आहे, तुमची काय अवकात आहे ते दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा तुम्हाला इशारा देतो. आणि या तालुक्यामध्ये तुम्हाला आमदार केले तर तुम्ही लोकांची सेवा करा, लोकांची कामं करा, लोक कामातून तुमच्या मागे येतील. जे काम राम सातपुते साहेब करतायत त्या कामाच्या जेव्हा रामभाऊ सातपुतेंच्या मागे लोक येतील आणि तुमच्या दारामध्ये काळं कुत्रं उभा राहायला तयार नाही, मोहिते पाटलाच्या दारात काळं कुत्रं उभा राहायला तयार नाही, आणि म्हणून तुम्ही रामभाऊ सातपुते संपला पाहिजे असं जी तुमची भावना आहे ती कदाचित तुमची होणार नाही. कारण रामभाऊ सातपुतेंच्या पाठीमागं या तालुक्यातली सर्वसामान्य जनता आहे. या तालुक्यातल्या गोरगरिबाचं ज्या टायमाला ऑपरेशन होतं त्याला जीवदान मिळतं, त्यावेळेस त्याचा अंतरात्मा त्यांना आशीर्वाद देतो आणि त्या आशीर्वादावरती रामभाऊ सातपुते या तालुक्यामध्ये कायमस्वरूपी राजकारण करत राहतील आणि तुमचं राजकीय अस्तित्व संपलेला आहे आणि म्हणून तुम्ही आता मुद्द्याची लढाई आता गुद्द्यावरती असं तुमचं जरी म्हणणं असेल तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि या तालुक्यातली सर्वसामान्य जनता तुम्हाला जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा तुम्हाला या निमित्ताने इशारा देतो.
आपण पाहिलं की माजी आमदार राम सातपुते यांनी कार्यातून खऱ्या अर्थानं गावोगावी कार्यकर्ता निर्माण केला आहे. आज shivraj pukaleसारखा सुद्धा कार्यकर्ता राम सातपुते बोलल्यानंतर संतप्त होतोय. मग असे असंख्य कार्यकर्ते या माळशिरस तालुक्यामध्ये आहेत. निश्चितपणे तुम्ही जे आलात आणि तुमच्या ज्या काय भावना आहेत त्या भावना आम्ही समाज माध्यमांच्या पासून सर्वांच्यापर्यंत पोचवीन. तुम्ही आलात त्याबद्दल बारामती झटक्यामध्ये आपले सहर्ष स्वागत.
धन्यवाद.